सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
पलूस येथे शिवस्वराज्यदिन उत्साहात साजरा. पलूस पंचायत समितीच्या वतीने 6 जून हा दिवस शिवस्वराज्यदिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भगवा स्वराज्य ध्वज व शिवशक राजदंड स्वराज्य गुढी उभारण्यात आली. यावेळी हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलच्या वाद्यवृंदाने राष्ट्रगीत, राज्यगीत व छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार ही गीते गायली व सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे यांनी आपल्या भाषणातून शिवराज्याभिषेकाचे महत्त्व विशद करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी केले. सूत्रसंचालन जयवंत मोहिते तर आभार धनंजय भोळे, तसेच संयोजन अरुण कोळी, जयकर कुटे, विनोद अल्हाट, वर्षा पवार, सुवर्णा थोरात, शमीम नदाफ यांनी केले.
होती. शिवाजी महाराजांचा राज्य रयते राज समजतो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे. ते राजमुद्रा पण असं सांगते की या राजाचं जे राज्य आहे ते प्रतिपदेच्या चंद्राचा जशी कोर आहे ती हळूहळू जशी वाढते तसं छत्रपती शिवाजी महाराज राज्य हे या संपूर्ण विश्वामध्ये असेल, हळूहळू हळू वाढत राहणार आहे आणि हळूहळू ते लोकांच्या कल्याणासाठी काम करणार असे ती राजमुद्रा सांगते आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या जवळपासचेच, म्हणजे आपला जो सह्याद्री पर्वत आहे या सह्याद्री पर्वतावरचे जे अनेक किल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेले होते. त्यांचे वडील शहाजीराजे हे आदिलशाही दरबारामध्ये सरदार म्हणून काम करत होते. तर शिवाजी महाराज, आपण भारत देश, मी सांगतो की भारत देश स्वतंत्र झाला त्या टायमाला साधारणतः भारतामध्ये 720 संस्थानं होती, म्हणजे 720 राजे होते. आपण जर विचारलं बाबा एक 10-20 राजे लोकांनी नावे सांगा तर आपण 2-4च्या पुढे जाणार नाही अजिबात. आता 2-4च्या पुढे का जात नाही तर या लोकांचे ज्यांची नाव आपल्या तोंडपाठ आहेत त्या लोकांनी, त्या राजांनी जनतेसाठी काम केलं आहे. शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, सयाजीराव गायकवाड असतील, ही ठराविक नावं आहेत ती आपल्या तोंडात येतात, कारण त्यांचं राज्य हे जनतेसाठी होतं, लोकांसाठी होतं. आणि बाकीचे जे राजे होते ते स्वतः राजे होते आणि त्यामुळं हे जे राजकारभार होता लोकाभिमुख होता. आता महाराष्ट्र शासनाबद्दल स्वीकारलेला आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्र शासनासुद्धा हा जो दिवस आहे राज्याभिषेकाचा दिवस 6 जून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय कार्यालय असेल, ग्रामपंचायत, शाळा सर्व ठिकाणी साजरा व्हावा. लोकांना कळायला पाहिजे, या दिवसाचं महत्व कळायला पाहिजे. आणि आपण पण.